मित्रांनो, मला गर्व आहे की मी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाचा श्री सदस्य आहे. प्रतिष्ठानाचे श्रीसेवा करण्यासाठी किती पब्लिक आलेली आहे. वाया जाणारा निर्माल्य त्याला कसं आपण पर्यावरणासाठी वापर करू शकतो, म्हणजे त्याचा कसं आपण खत करू शकतो. मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा आपल्याला इथं आलेले आहेत, भेट द्यायला आलेले आहेत इथे प्रतिष्ठानाचं कार्य. ते कोरियन लोकांचा पण गणपती बाप्पा आलेला तुम्ही बघू शकता. ओ निलेश भाऊ, ओ जाधव भाऊ,
तुझ्या बर्थडेची पार्टी देणार आहे.
कोण देणार आहे? ॲबी देते माझ्या बड्डेच्या पार्टी. चल ॲबी दे. हा छान आहे. चला हो, तिकडे चालले ते गोरक्षला गेले. ट्रेन आलेली आहे आणि आम्ही चाललेलो आहो कुठे रे आम्ही?
गिरगाव सेवेसाठी.
कशाला गिरगावला चाललास तू? Hi guys, hi guys. तर आता पोहोचलेलो आहोत आपण कुठे? कुठे पोहोचलो रे? Marine lines. आमचे निलेश भाऊ, काय झालं त्यांना? कुठे सोडलंस तू?
आमचे लीडर हरवले.
हरवले ते, फोन पण हा घेऊन आलाय आणि आता काय कॉन्टॅक्ट होणार नाही आणि पब्लिक एवढी आहे काय भेटणार पण नाहीत आपल्याला. चौपाटीमध्ये आलेलो आहोत आपण आणि इथनं जाण्यासाठी रोड आहे आणि तिकडनं येण्यासाठी रोड आहे. आम्ही हा स्पेशल व्हाईट ड्रेस घातलेला आहे कारण की आम्ही इथे श्रीसेवा म्हणजे की थोडा स्वयंसेवा करायला आलेलो आहोत. डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता की मुंबईचे मोठे मोठे गणपती आलेले आहेत, तसेच आणखी खूप सारे गणपती सुद्धा येणार आहेत विसर्जनासाठी. आणि इथे पोलिसांची एकदम चोख बंदोबस्त केलेला आहे पोलिसांनी इथे. तर इथे तुम्ही बघू शकता की प्रतिष्ठानाचे श्री सेवा करण्यासाठी किती पब्लिक आलेली आहे. तर तसं आम्ही पण यांच्यासोबत आता जॉईन होणार आहे. तर इथे आपण बघू शकता की हा मोठा एक मंडप तुम्ही बघू शकता. तिथे श्री डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान त्यांच्या वतीने आपण निर्माल्यातून कसा खत निर्मिती करू शकतो हा इथे एक असं दाखवलं गेलेलं आहे. तर चला बघूया. हो, इथं आमच्या हरवलेले माणूस भेटलेले आहेत.
होते ना.
हो, हरवलेले माणूस इथं भेटलेत आम्हाला.
हा, हे हरवलेले.
हो हो, निलेश भाऊ कुठं हरवला होतात?
आम्ही कंप्लीट केलेली तुमची.
मित्रांनो, मला गर्व आहे की मी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाचा श्री सदस्य आहे, कारण की तुम्ही इथे बघू शकता की निर्माल्यापासून तयार झालेले खत, तर हे कसं काय आपण करू शकतो, हे आपले श्री डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हेच करू शकतं. तर तुम्ही बघू शकता इथे स्वयंसेवक किती आलेले आहेत, प्रमाणाच्या बाहेर आहेत. वाया जाणारा निर्माल्य जो पाण्यातच विसर्जन होणार होता त्याला कसं आपण पर्यावरणासाठी आपण वापर करू शकतो, म्हणजे त्याचा कसं आपण खत करू शकतो असं दाखवलं गेलेलं आहे. तर चला बघूया. ह्या साईडला ही लाईन लागलेली आहे. ही लाईन म्हणजे आपली श्री स्वयंसेवकांची लाईन आहे. तर ती लाईन काय करत आहे की तिकडनं जेवढे पण आपले हे येत आहेत, तिकडनं आपले जेवढे पण फुलं वगैरे किंवा निर्माल्य येत आहे तो इकडं पास ऑन केला जातो आहे. ते तुम्ही बघू शकता. ही आपण मोठी लाईन केलेली आहे आणि जसंच आपल्याला निर्माल्य भेटलं की आपण इथे पास ऑन करतो आणि हा निर्माल्य आपण वेगळा करत आहोत. त्याच्यामधला प्लॅस्टिक असो किंवा जो कचरा असेल तो आपण वेगळा करून,
एक मिनिट, एक मिनिट.
हां, तर इथे तुम्ही बघू शकता हे आपल्या भाऊंनी कसं फुलं वगैरे इथं दिलेले हे केलेले आहेत. तो आपण मी देतो, हे आपण फुलं वरती पास ऑन करतो आणि हा फुलं आपण जसंच हा फुलं आपण डायरेक्ट त्यांना खतमध्ये निर्माण नाही करू शकत. तर त्यासाठी आपण पहिला काय करतोय तर त्यांना बारीक करत आहोत. बारीक करून आपल्याला रामगड येथे आपण हे घेऊन जातो, पूर्ण जो चुरा झालेला असतो त्यांचा, आणि त्यांचा आपण कसं खत म्हणजे त्याच्यावरती प्रक्रिया किंवा केमिकल्स टाकून त्यांचा खत निर्माण करतो आणि तोच खत आपण झाडं लावण्यासाठी प्रतिष्ठानतर्फे एक मोठा प्रकल्प आहे. आणि हे असं नाही की आपण हा फर्स्ट टाइम करत आहे, तर हा आपण दरवर्षी करतो. श्री सेवा करणारे जे श्री सदस्य आहेत, काहीच अपेक्षा नसते त्यांची की आम्हाला काय खायला भेटेल किंवा काय पाणी भेटेल, पर ते इथे येऊन आपला हातभार लावतात. आणि तुम्हाला अगर ह्या प्रतिष्ठानमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. बाप्पाला अखेरचा निरोप देण्यासाठी अरे आपले जाधव भाऊ पण आलेत बाप्पाला आखरी निरोप देण्यासाठी. हे बघा, हे आपले, हे बघा आपले गिजे काका पण आलेले आहेत. तर
कंटकारा पहिले श्रीवारा लावण्य सुंदर मस्त.
मित्रांनो, मुंबई ही जशी सोन्याची नगरी बोलल्या जाते तसंच तुम्ही बघू शकता लगबग सुरू आहे लोकांची बाप्पाला आपला निरोप देण्याची. आणि हा आहे आपला चौपाटीचा एंड, जिथं तुम्ही बघू शकता लास्ट एंड आहे. तिथनं पुढे जे दुसरे जे सेवक आहेत ते पुढे गणपती बाप्पांना घेऊन जातात आणि आतमध्ये त्यांचा विसर्जन होतो. ओ जाधव भाऊ, हे आपले कुठले गणपती येतो? खेतवाडीचे काय?
हे खेतवाडीचे 12 गणपती, 12 गल्लीतले 12 गणपती आहेत.
12 गल्ली ते 12 गणपती. तर हे खेतवाडी इथं जवळपासच आहे म्हणून तुम्ही बघू शकता. आणि हा सगळ्यात भाविकांचे फोटो काढण्यामध्ये तुम्ही बघू शकता लोकांचे. तर हा बघा भव्य मूर्ती, बाप्पाची ही भव्य मूर्ती तुम्ही बघू शकता, अश्वावर आरूढ. तर हा आपला लोअर परेलचा राजा है ना हो? लोअर परेलचा राजा आहे ना हो?
हा, डिलाई रोडचा, डिलाई रोडचा राजा, डिलाई रोड.
कुठल्या? दिलाय रोड. अच्छा, दिलाय रोडचा राजा, अश्वावर आरूढ अशी ही प्रतिमा आहे, मूर्ती आहे आपले गणपती बाप्पांची. लवकरच गणपती बाप्पांचा विसर्जन होणार आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता बाप्पांना अखेरचा निरोप द्यायला आलेले लोक, भाविक जण, नुसती गर्दीच गर्दी बघा, तिकडनं तिकडं पर्यंत पाय ठेवायला जागा नाही मित्रांनो.
तो कुठला माहिती आहे आपण गेलो?
मित्रांनो, इथे कोरियन लोकांचा पण गणपती बाप्पा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. कोरियन आहेत का थाई आहेत का चायनीज आहेत माहिती नाही, पण ह्यांचा गणपती बाप्पा तुम्ही बघू शकता. त्यांच्या ॲक्सेंटमध्ये ते आपला आरती बोलत आहेत. खूपच वेगळा असा अनुभव आहे आणि वेगळं आपल्याला असं वाटेल की तर आता आपल्याला माहिती पडले आहे की थाई लोकांचा गणपती बाप्पा आहे हा. तर थाई लोकांच्या इथे पण बघा तुम्ही की ते पण गणपती बाप्पाला एवढं मानतात आणि आता त्यांचाही गणपती बाप्पांचा आज विसर्जन आहे. हे बघा, हे आमचे मित्र परिवार इथे आहेत. चांगलं आहे, चालू द्या, चालू द्या. आम्हाला हे फुलं भेटलेले आहेत आणि आम्ही चाललोय आता आपल्या प्रतिष्ठानाला द्यायसाठी. गुलाबाची फुलं भारी वाटतात ना हो?
चांगले चांगले काढून घेतलेत की.
काय म्हणताय? हे बघा, मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा आपल्याला इथं आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, भेट द्यायला आलेले आहेत इथे. प्रतिष्ठानाचं कार्य, आपलं कार्य संपलेलं आहे आणि आपला आयडिया आपण सबमिट करत आहोत आणि आपण निघत आहोत. हा आपला मनोज भाई. हे मनोज भाई, ताली तुझे क्या तू भी.
शिंदे साहेबांनी घेतले की नाही?
हा, शिंदे साहेब आले होते. तर काय तुमचं?
हात मिळवलास?
हा हा हात, अरे तुमच्यावर मिळालं म्हणजे झालं.
हात मिळवलास त्यांच्याबरोबर? सेल्फी काढलीस?
सेल्फी नाही काढायला भेटली पण आम्हाला भेटलंय. ओ, इकडनं जायचंय. प्रतिष्ठानचा मंडप आणि शिंदे साहेब आले होते, तुम्ही बघितलात. त्यांनी आपली प्रतिक्रिया इथे मांडली आणि आम्हाला आता सुट्टी भेटली, म्हणजे आम्ही निघालोय. पर श्रीसेवा आता सुद्धा चालू आहे. तुम्ही बघू शकता इथे अजून स्वयंसेवक अजून सुद्धा लाईनीत उभे आहेत आणि जसं जसं श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, अरे सर्व मांडी माळा, विषयकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकर आओ स्वामी.
अशा प्रकारे आम्ही पडलो बाहेर. बघू शकता इथं गर्दी किती झाली आणि आपण आता घरी चाललेलो आहे, कारण की फुल ऑन दमलो आम्ही आता. काहीतरी पोट पूजा करू आणि घरी निघू. काय म्हणतो?
हा मग समोसा खाऊ.
बनताय हा समोसा पाव. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
Bye bye.
Bye with traffic.
Do sure like.
हा काय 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 करो, लाइक करो, शेयर करो और क्या करो, सब्सक्राइब करो.
लाईक करो. लाईक करो.
यस करो करो, सब लोग करो.